नमस्कार, Priyanka's vlog Marathi या आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज मी तुमच्यासोबत स्वीटकॉर्नची भजी कशी तयार करायची याची रेसिपी शेअर करणार आहे. अतिशय कुरकुरीत आणि खमंग अशी ही भजी तयार होतात. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक स्वीटकॉर्न घेतलेला आहे, दाणे काढून घेतलेले आहेत स्वीटकॉर्नचे. त्याचबरोबर इथे मी एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेले 2 कांदे घेतलेले आहेत. कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत मी. त्याचबरोबर इथे बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घालते. याच्याचबरोबर आपण इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून, त्यासुद्धा मी याच्यात घातलेल्या आहेत. आणि 12-15 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत. आता याच्यामध्ये स्वीटकॉर्नचे हे दाणे घालून घेते. आता सगळं एकत्र करून घेते चणा डाळीच्या पिठामध्ये, हे व्यवस्थित एकत्र करून घेते. Priyanka's vlog Marathi या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे. आपल्या चॅनलवर तुम्हाला कमी साहित्यामध्ये किंवा घरगुती साहित्यामध्ये चविष्ट आणि चमचमीत पदार्थ कसे तयार करायचे ते बघायला मिळेल. आणि नवीन जे स्वयंपाक शिकतात त्यांच्यासाठी आपला चॅनल अतिशय उपयुक्त आहे. इथे मी हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करून घ्यायचे. इथे जिरे आणि धण्याची पावडर घातलेली आहे एक मोठा चमचा भरून. इथे काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. तसेच पाव चमचा इथे हळद पावडर घातलेली आहे. थोडासा गरम मसाला, अगदी पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेते इथे. त्याचबरोबर इथे मी ओवा घेतलेला आहे. ओवा हातावर असा क्रश करून घालते. आता आपल्याला याच्यामध्ये हे सगळे मसाले घातल्यानंतर पुन्हा एकदा हे एकत्र करून घेते मी. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर हे एकत्र करून घेते सगळे मसाले. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणीसुद्धा आपल्याला अगदी कमी वापरायचं आहे.
आपल्याला हे जे मिश्रण तयार करायचं आहे हे खूप सैलसर असं करायचं नाही आहे. आपण इतर वेळेला भजी करतो त्याच्यापेक्षा थोडंसं दाटसर ठेवायचं आहे. पाण्याचं प्रमाण आपल्याला खूप कमी घालायचं आहे याच्यामध्ये. आपण याच्यात कांदा घातल्यामुळे कांद्यालासुद्धा पाणी सुटणार आहे, त्यामुळे मी इथे अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे. आता हे सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्र करून ठेवते. अशा प्रकारे दाटसर असं हे मिश्रण तयार करून ठेवायचं आहे. हे 5 मिनिटांसाठी मी झाकून ठेवते. इथे गॅसवर तेल तापायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. 5 मिनिटांनंतर तेलसुद्धा मोठ्या गॅसवर म्हणजे फ्लेम गॅसची मोठी ठेवली होती, व्यवस्थित कडकडीत गरम करून घेतलेलं आहे तेल. आणि आता गॅसची फ्लेम मी लो मीडियम ठेवलेली आहे आणि या कडकडीत तेलामध्ये मी आता इथे भजी तळण्यासाठी सोडते. आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच ही भजी तळून घ्यायची आहेत, जेणेकरून ते आतपर्यंत व्यवस्थित तळून होतील, शिजून निघतील. कारण आपण इथे जे स्वीटकॉर्न वापरलेलं आहे ते कच्चंच घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित छान असं शिजलं पाहिजे, त्याची चव व्यवस्थित छान अशी लागली पाहिजे. त्याच्यासाठी ते आपण गॅसची फ्लेम लोच ठेवणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवर आपण ही भजी दोन्ही बाजूंनी असं छान सोनेरी लालसर रंग येईपर्यंत मस्त अशी तळून घेणार आहोत. छान अशी ही भजी तळून घेतलेली आहेत. अशी खमंग आणि कुरकुरीत भजी खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you.